मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर अनेक वक्ते बोललेले आहेत, त्यामुळे जास्त काही नाही बोलता मी मूळ मुद्द्यावर हात घालणार आहे. खरं पाहिलं तर हे जे भाजप प्रणित जे काही शासन आहे यांना सातत्यानं दोन हजार चौदा पासून आदिवासींच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. वारंवार याची उदाहरण आपल्याला दिसतील. मागे मणिपूर प्रकरण झालं, त्याच्यानंतर maharashtra मध्ये वेगवेगळ्या जातींची जमातींची आदिवासीमध्ये घुसखोरी करण्यासाठी जी प्रकरणं आहेत ती असतील किंवा बोगस घुसखोरांना संरक्षण देणं असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी सातत्याने होत आहेत आणि त्यामुळं यापुढे आपल्याला सावध राहायला लागणार आहे, सातत्यानं रस्त्यावर उतरायला लागणार आहे. यापुढे आपल्याला जर जागा राहिलं तर आपला हक्काच्या न्यायाचं जे काय आहे ते आपल्याला मिळेल, अन्यथा अशा प्रकारे banjara समाज असेल, banjara समाज हा सांगतात की हैदराबाद गॅजेट प्रमाणे एस टी आहे, परंतु मित्रांनो आदिवासीमध्ये कशा प्रकारे समावेश व्हावा याच्याबाबत संविधानामध्ये सगळ्या तरतुदी दिलेल्या आहेत. अजून कुठल्याही प्रकारची समिती नेमलेली नाही, कुठल्याही प्रकारचा ठराव झालेला नाही, कुठल्याही प्रकारचा कॅबिनेट डिसिजन नाही, मात्र केवळ मताच्या राजकारणासाठी सातत्याने होते आणि हे आपण थांबवलं पाहिजे, त्यासाठी सातत्याने रस्त्यावर उतरलं पाहिजे. दुसरी गोष्ट, बिबट्या निवारणाच्या संदर्भात सातत्यानं पूर्ण तालुका त्याच्यापासून ग्रासला गेलाय, परंतु धोरणात्मक निर्णय काही होत नाही, तात्पुरतं काहीतरी मलमपट्टी केली जाते. मला वाटतं काहीतरी धोरणात्मक निर्णय घ्यायला लागतील. एक तर ज्या ऊस पिकामुळं हे बिबट्यांची संख्या वाढली आहे त्या बाबतीमध्ये शासनाला काहीतरी धोरणात्मक निर्णय घ्यायला लागेल. त्याच्यावरती कसा तोडगा काढायचा, त्या शेतकऱ्यांना काय अनुदान द्यायचं तो करावा, किंवा मग सरळ सरळ जे माधव गाडगीळ आहेत पर्यावरण तज्ञ, त्यांनी जे सांगितलं की शेतकऱ्यांनी बिबट्याच्या शिकारीला रितसर परवानगी दिली पाहिजे, कारण शेवटी जर लोकांचे जीव जाणार असतील तर त्यापुढं आपण हे सगळं करून काय फायदा नाही. जर अजून काही दिवसांनी जर बिबट्या जास्त झाले आणि प्रत्येक माणसावर जर हल्ला करायला लागले तर माणसं मरतील आणि बिबटेच जगतील. त्याच्यामुळे शासनाने या बाबतीत विचार करावा. तिसरी गोष्ट, सोनू sonam wangchuk सारख्या सामाजिक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी रासुका कायद्याखाली अटक केलेली आहे. मित्रांनो, तो कार्यकर्ता सर्वसामान्य कार्यकर्ता, भारताच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारा कार्यकर्ता, अगदी मिलिटरीचे तंबू उंच ठिकाणी म्हणजे थंड प्रदेशामध्ये तंबू बनवण्यासाठी त्यांनी योगदान दिलं, अतिशय गांधीवादी माणूस, आणि त्या माणसावर रासुका सारख्या कायद्याचा बडगा उगारून त्या ठिकाणी त्याला जेलमध्ये टाकलेला आहे. तर अशा गोष्टींचा या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो. बिरसा ब्रिगेडने या ठिकाणी पुढाकार घेऊन तालुक्यामध्ये या निमित्तानं आवाज उठवण्याचं जे काम केलंय ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि आपण सर्वजण एवढ्या भरउन्हामध्ये या ठिकाणी या मोर्चाला उपस्थित झालात आणि यापुढे या शासनाच्या